नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सर्वात प्रथम तर मित्रांनो, आज एक मी व्हिडिओ पाहिला यूट्यूबवर, जे की माझ्या मित्रांनी असा संदेश दिलेला आहे आपल्यापर्यंत की दुग्ध व्यवसायामध्ये ह्या ज्या रील्स येतात की इतकं उत्पन्न आहे, माझा एवढा गोठा आहे, माझ्याकडे गायींची संख्या इतकी आहे, मला इतकं उत्पन्न येतं, इतकं दूध जातं पर डे, तर हे सर्व फेक आहे असं त्यांचं म्हणणं पडलं किंवा त्यांचा अनुभव चुकीचा असू शकतो, म्हणून त्यांनी आपल्यापर्यंत असा संदेश द्यायला नको होता. सर्वात फर्स्ट, मी स्वतः अनुभव आहे, मी स्वतः एक दूध उत्पादक शेतकरी आहे. मी सुरुवातीला काही डायरेक्ट 15 आणि 16 गाईपासून दूध व्यवसाय केलाय किंवा डायरेक्ट आणल्या आणि दूध त्यांनी डायला काय वापरलेलं आहे, टाका चारा आणि काढा धारा, तर तशा पद्धतीचा नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे दुग्ध व्यवसाय करत असताना आपण गाय कशा पद्धतीची आणतोय, त्याच्यानंतर ब्रीड कोणतं आहे, तिची दूध देण्याची क्षमता किती आहे, तिचं वय किती आहे, ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत त्याच्यामध्ये व्यवसायामध्ये. विनाकारण काहीतरी चुकीचा अनुभव घ्यायचा आणि रील बनवायची आणि ती हे करायची. सर्वात महत्वाचं मित्रांनो, आज आपल्यामध्ये सर्व्हिसचे खूप मोठे प्रश्न तयार झालेले आहेत, नोकऱ्या नाही आहेत. आणि जर आपले मित्र जर व्यवसायामध्ये उतरत असतील, करत असतील, तर त्यांना मोटिवेट करा ना तुम्ही. तुम्ही त्यांना निगेटिव्ह नका करू. सर्वात पहिला मी ह्या गोष्टीला निषेध करतो. मी स्वतः अनुभवातून आलेलो आहे, त्यामुळे मी ती गोष्ट ऍक्सेप्ट करू शकत नाही. आता अनुभवातून कसं आलेलं आहे, याच्यामध्ये कसं आहे, नियोजन महत्वाचं आहे. सर्वात महत्वाचं नियोजन काय, चारा व्यवस्थापन महत्वाचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या गोठ्यामध्ये गायींची संख्या किती आहे. तुम्ही आता जे त्यांनी हा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे की गाय जेव्हा सुरुवातीला जेव्हा गायी दुधाळ असतात तेव्हा तुम्हाला परवडतं, परंतु जेव्हा त्या दुधावरून जेव्हा कमी होतात, नंतर काही गायी गाभ राहत नाहीत आणि मग त्याच्यामुळे तुमचं दूध कमी होतं, कमी झाल्यानंतर तुम्ही व्यवसायात पूर्ण तुम्हाला अजिबात परवडू शकत नाही, असं त्यांचं स्टेटमेंट होतं. तर ही गोष्ट पण त्यांनी चुकीचा अनुभव घेतलेला आहे. मग तुम्ही जर गाई वेळेवर गावात जर राहत नाही तर मग तुम्ही कोणतं नियोजन करताय, तुमचं काय व्यवस्थापन आहे, इथंच तर तुम्ही सर्वात मेन म्हणजे फेल झालेत ना हो मित्रांनो. तर तसं नाहीये मित्रांनो. सुरुवातीला जेव्हा आता आपण 10 गाई जरी टाकल्या सुरुवातीला स्टार्टिंगला 10 गाई टाकच्या वेळेस तुमचं सुरुवातीला दूध 100% जास्त आहे, ही गोष्ट मी त्यांच्या मताशी सहमत राहील. परंतु जे त्यांनी जे सांगितलंय की नंतर त्या काही गाई गाभणच राहत नाहीत, गाभण का राहत नाहीत, तुम्ही त्यांना चारा सकस द्या, तुमच्या चाऱ्यामध्ये तुम्ही कोणते घटक देतायत, त्याच्यानंतर तुमचा प्रोटीनयुक्त कोणता चारा देतायत, हे पण फार महत्वाचं आहे. त्याच्यानंतर गाय गाभण राहण्याला तुम्ही त्यांना मिनरल मिक्सचर, त्याच्यानंतर तुमचं कॅल्शियम, त्याच्यानंतर तिला डिवर्मिंग करताय का? दर 3 महिन्याला आता ऍक्च्युली गाईला डिवर्मिंग केलं पाहिजे. डिवर्मिंग म्हणजे काय, गाईला जी जंत नाशक जे की बोलस असते ती तुम्ही दर 3 महिन्यानंतर दिलीच गेली पाहिजे. ती देतायत का? तुम्ही त्यांचं वेळच्या वेळेला लसीकरण करतायत का? ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बारीक बारीक गोष्टी आहेत, पण फार महत्वाच्या आहेत. आता त्या पद्धतीने जर तुम्ही जर नियोजन केलं, त्या पद्धतीने जर तुमचं चारा व्यवस्थापन केलं पूर्ण वर्षभराचं, तर तशा पद्धतीने तुमचा व्यवसाय कशाला जाईल. आता तुमच्याकडे जर 500 किलो वजनाची गाय आहे, मित्रांनो माझ्या अनुभवात असं पण आलेलं आहे, मी अनेक गोठ्यांवर जेव्हा मी व्हिजिट केली किंवा मी अनेक गोठ्यांवर जेव्हा फिरलो त्यावेळेस गायींना चारा अगदी अतिशय तुटपुंजा आहे. सर्वात महत्वाचा, तिथंच तुम्ही बिझनेसमध्ये मागे पडतात मित्रांनो. 500 किलो वजनाच्या गाईला कमीत कमी 50 ते 55 किलो हा तुमचा चारा आला पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुमचा हिरवा, त्याच्यानंतर कोरडा, अशा पद्धतीचं नियोजन ते तुम्ही तुमच्याकडे जसं चारा व्यवस्थापन आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर तिला जर पोटभर चारा मिळाला नाही तर ती दूध कमी देणार, दूध कमी देणार, त्याच्यानंतर तिच्या साईड इफेक्ट्स, तिच्यामध्ये सगळ्या गोष्टीची कमतरता होत राहणार, फॉस्फरसची डिफिशियन्सी येत राहणार, सगळ्या गोष्टी अशा तिच्या शरीरामध्ये जे की रोगप्रतिकार शक्ती जेव्हा कधी स्ट्रॉंग होत असते, जेव्हा माणूसाचं पूर्ण तिचं शरीर धडधाकट म्हणजे सगळ्या गोष्टी तिला अग्रेसिव्ह झालेल्या आहेत, पूर्ण मिळालेल्या आहेत शरीराला, तेव्हा तिला प्रॉब्लेमच येत नाही, तिची रोगप्रतिकार शक्ती पण वाढलेली असते. आता माझ्या गोट्यावर तुम्ही केव्हाही मित्रांनो व्हिजिट करा, माझ्या गोट्यामध्ये मला आता कमीत कमी 2 वर्षापासून माझ्या एखाद्या गाईला ताप आलेला नाही किंवा गोचिड ताप आलेला नाही किंवा कुठल्या गोष्टीला काही गाईला म्हणजे कुठल्याही प्रकारची कंप्लेंट नाही मित्रांनो. मग सर्वात महत्वाचं हे आहे. आणि राहिला प्रश्न माझ्या मित्रांनी उपस्थित केलेला होता की दुधामध्ये कंटिन्यू दूध राहत नाही. आता मित्रांनो मी पण सुरुवातीला 3 गायींवर केलं आणि व्यवसाय करत असताना जेव्हा 3 आणि 2 गायी जेव्हा तुमच्याकडे असतात, जेव्हा तुमच्या गायी जर गाभण राहिल्या तर शेवटी तुम्हाला 2 महिने फक्त गाय सोडायची असते. आता जर सुरुवातीला आपली गाय व्याली, व्याल्यानंतर 4 महिने ती पूर्णपणे दुधावर असते, 100% दुधावर, फुल दुधावर चालते ती. मग 4 महिन्यापासून तिथून पुढे तिची सायकल अशी असते, ती माझावर यायला सुरुवात होते. मग माझावर यायला सुरुवात झाल्यानंतर आपण काय करतो, डॉक्टरांना सल्ल्याने डॉक्टरांना बोलून चांगल्या क्वालिटीचं HF जातीचं सिमेन्स आपण डॉक्टरांना देण्याचं सांगतो. मग डॉक्टर तशा पद्धतीने आपल्या गोठ्यावर व्हिजिट करून जेव्हा गाय आपली माझावर येते त्यावेळेस गाईला ते ट्यूब देण्याचं काम करतात, सिमेन्स सोडतात. मग सिमेन्स सोडल्यानंतर दर 21 दिवसानंतर गाय माझावर येण्याचा पिरियड असतो. कारण गाईमध्ये आणि स्त्रियांमध्ये फारसा काही बदल नाही आहे.
तर साधारणतः 21 दिवसानंतर ती माझावर येत असते. मग आता सुरुवातीला तुमची गाय आता माझावर आली, तुमच्याकडे डॉक्टर आले, डॉक्टरांनी सिमेंस तिला दिलं, सोडलं. सिमेंस सोडल्यानंतर परत पुढच्या 21 दिवसापर्यंत आपण तिची वेटिंग करणार आहे. पण त्याच्याबरोबर तुम्ही त्यांना जर मिनरल मिक्सचर जे म्हणतो आपण, मिनरल मिक्सचर वगैरे जर वेळेवर दिलेलं असेल, कॅल्शियम वेळेवर दिलेलं असेल, तर गाईला मला नाही वाटत की तिला कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम येतो. मग तशा पद्धतीने आपण वेळेवर 4 महिन्यापासूनच आपण भरतो, भरायला सुरुवात केलेली असते गाय भरायला. मग हे महत्वाचं आहे मित्रांनो, याच्याकडे पण प्रॉपर लक्ष देणं महत्वाचं आहे. गाय माझ्यावर केव्हा येते ते जर लक्ष तुमच्या लक्षात येत नसेल आणि जर तुमची वेळेवर गाय भरली जात नसेल तर ती साहजिकच आहे. माझ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे गाय माझा गाभण राहत नाही, मग आमची दुधावर कमी होऊन गेली, मी याला अर्थ नाही मित्रांनो. तुम्ही खूप जबाबदारपूर्व त्याच्यावर लक्ष देणं महत्वाचं आहे. तुमच्या गोठ्यातल्या गायीवर तुमचं 100% लक्ष पाहिजे, सुपरविजन पाहिजे की आपली गाय आता 4 महिन्यानंतर माझ्यावर यायला सुरुवात झालेली, कोणत्या तारखेला माझ्यावर आली त्या तारखेला डॉक्टरांना 4 दिवसाचा तिचा पिरियड असतो, त्या 4 दिवसाच्या तुम्ही डॉक्टरांना वेळेत बोलून घेणे, बोलून घेतल्यानंतर तिला सिमेन्स भरणे, सिमेन्स भरल्यानंतर पुढच्या 21 दिवसानंतर 21 दिवसापर्यंत तिची आपण वाट पाहायची. 21 दिवसामध्ये जर तिला नाही आला मित्रांनो, 42 दिवसापर्यंत तुम्हाला वेटिंग करायची. 42 दिवसापर्यंत एखाद्या वेळेस तुम्हाला त्याची गॅरंटी नसते. 42 दिवसानंतर सुद्धा ती अबॉर्ट होते. अबॉर्ट होणे म्हणजे काय, 42 दिवसानंतर सुद्धा ती उलटून जाते. परंतु एकदा का 42 दिवस क्रॉस केले, 42 दिवसानंतर ती 100% त्या दिवशी ग्राह्य धरायची की तुमची गाय गाभण झाली. मग डॉक्टर येतात, कमीत कमी 3 महिन्यानंतरच तिला हात टाकण्याचा प्रयत्न करा. 3 महिन्यानंतर डॉक्टर ते बी सकाळच्या टायमिंगमध्ये किंवा संध्याकाळच्या टायमिंगमध्ये हीट पिरियडमध्ये हात डॉक्टरांना टाकू द्यायचा नाही, डॉक्टरही टाकणार नाही. सर्वात महत्वाचं आपल्यालाही माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, कॉम्प्लिकेशन्स तयार होऊ शकतात, एखाद्या वेळेस अबॉर्ट होऊ शकते हीट पिरियडमध्ये, उष्णता जेव्हा असते त्या पिरियडमध्ये, त्याच्यामुळे आणि तिची मेंटॅलिटी नसते त्यावेळेस. सर्वात महत्वाचं जनावराची जी असते ना ती मेंटॅलिटी पण महत्वाचं असतं, ती मेंटॅलिटी नसते, मग त्याच्यामुळे तिला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे आपण एक प्रिकॉशन, एक काळजी आपल्याला अशी घ्यायची, एक तर पहाटे सकाळी साधारणतः ही उष्णता पडायच्या आधी किंवा संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर, तर तशा पद्धतीने 3 महिन्याचे आपण आपले डॉक्टर आपल्याला गाभण सांगून देतात, म्हणजे ते कन्फर्मेशन झालं, आपल्या कन्फर्मेशनसाठी कन्फर्मेशन झालं. मग तशा पद्धतीने आता हा विषय महत्वाचा आपला आला आता मुद्द्यावर, की आपण जसं म्हणतो ते की गाय गाभण राहत नाही. मग आता गाय गाभण जर वेळेत राहिली, 4 महिने सुरुवातीचे तिने दूध दिले, तिथून पुढे ती आता ट्यूब दिला, ट्यूब दिल्यानंतर ती गाभण झालेली आहे. आणि ज्या तारखेपासून तुम्ही ट्यूब दिलेला आहे त्या तारखेपासून तुम्हाला 3 महिने तिचं पिरियड कळण्यासाठी 3 महिन्याचा पिरियड गेलेला आहे. आणि ज्या दिवसापासून तुम्हाला डॉक्टरांनी चेक करून दिलेलं आहे त्या दिवसापासून तुम्हाला कमीत कमी 7 महिने मित्रांनो दूध काढायचे परत तिचं.
म्हणजे मग किती पिरियड झाला? 7. सुरुवातीचे 3 महिने, सुरुवातीला गाय जाणल्यानंतर 4 महिने तुम्ही दूध काढलेले, 4 महिन्यानंतर ती जेव्हा तुम्ही ट्यूब भरलाय, ट्यूब भरल्यानंतर तुम्ही ते 3 महिने दूध काढलेले आणि त्या 3 महिने दूध काढल्यानंतर तुम्हाला कळालंय की ज्या दिवशी तुमची गाय गाभण झालेली आहे त्या दिवसापासून तुम्ही तिचे महिने 9 महिने आणि 9 दिवस काउंट करायला सुरुवात केलेली आहे. आता पिरियड जो असतो 9 महिने 9 दिवसाचा गाईचा एकूण पिरियड 9 महिने 9 दिवस जे आहेत ते 3 महिन्यानंतर तुम्ही तुम्हाला डॉक्टरांनी कन्फर्म करून दिल्यानंतर 3 महिन्यापासून मग तुम्हाला तिथून पुढं चौथा महिना, पाचवा महिना, सहावा महिना आणि सातवा महिना. 7 महिने म्हणजे मग टोटल तुम्हाला अजून 4 महिने दूध काढायला मिळणार आहे. मग ती 4 महिन्यात काही लगेच दुधावर कमी होते का हो? नाही, कारण तुमचं जे ब्रीड आहे ते साधारणतः 75% पुढचं ब्रीड आहे, ती दुधावर कमी होत नाही. अगदी थोडी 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 नकळत दुधावर कमी होते. तुमचा आहार जर सकस असेल, तुमचा चारा जर सकस असेल तर ती दुधावर कमी होत नाही. आणि कुणाचं जर म्हणणं असेल की गाय गाभण झाल्यानंतर दुधावर कमी असते तर माझ्या गोट्यावर व्हिजिट करा, मी 100% तुम्हाला उदाहरण देईल, ज्वलंत समोरासमोर दाखवून देईल की गाय कमी होत नाही. कमी होते, थोडीफार होते, मी म्हणत नाही की कमी होत नाही, थोडीफार होते. आणि मग त्याच्यानंतर 7व्या महिन्यामध्ये मित्रांनो आज अशी परिस्थिती आहे, 8वा आणि 9वा 2च महिने गाय अंगावर पडते. मग आता 8वा आणि 9वा महिना मित्रांनो माझी अशी परिस्थिती आहे माझ्या गोठ्यावर की 7-7 लिटरवर मला गाय सोडायची वेळ येते. तर आम्हाला काळजी घ्यावी लागते, आम्हाला अक्षरशः 3-4 सडामध्ये इंजेक्शन सोडावं लागतात, ट्यूब सोडावं लागतात की ह्या दुधाचा स्टॉप झाल्यासाठी प्रयत्न असतात आमचे. कारण का जर ते दूध नाही स्टॉप झालं तर मस्टॅटिसकडे प्रॉब्लेम येतात, त्यांना प्रेग्नन्सी पिरियडमध्ये फायब्रोसिस मस्टॅटिस होणे, त्याच्यानंतर दगडी कास होणे, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे मस्टॅटिस, 2-3 प्रकारचे मस्टॅटिस असतात, ते मस्टॅटिसचे आजार होण्याची शक्यता जास्त असते, स्तनदाब म्हणतो आपण त्याला, जास्त असतात. मग त्याच्यामुळं आपल्याला ते टाळायचंय. तर मग आपण 7 महिन्यापर्यंत तुमचं दूध झालंय, 8वा आणि 9वा 2 महिने बळजबरी आपल्याला तिला सोडायचे. कारण का आपण जर तिला रेस्टिंग पिरियड नाही दिला, रेस्टिंग पिरियड नाही दिला तर मग ती पुढच्या गावप्याला थोडीशी दूध कमी देईल. मग त्याच्यामुळे तिला 2 महिन्याचा रेस्टिंग पिरियड मिळाला पाहिजे. आपण कुठलाही घ्या, शेतीचा जरी व्यवसाय, आपण कुठलाही व्यवसाय घ्या, कुठल्याही व्यवसायामध्ये आपण जर घेतलं, फळबागेचं तसंच उदाहरण आहे. आता मी फळबाग करायचो, आपण जर जेव्हा बाग बाहेर पकडायचो त्यावेळेस जेव्हा बाग आपला पूर्ण शॉर्ट आउट झाल्यानंतर किमान किमान 2 महिन्याची आपल्याला तिला रेस्टिंग पिरियड द्यावाच लागायचा. तशाच पद्धतीचा गायींच्या बाबतीत पण आहे, 2 महिने तिचा रेस्टिंग पिरियड असतो आणि मग 2 महिन्यानंतर मग तिथून पुढं तिचं प्रोसिजर. तर मित्रांनो, ही झाली आपली सायकल. मग आता अशा पद्धतीने आपल्या गोठ्यामध्ये जर साधारणतः 8 ते 10 गायी असतील, मग 10 गायींमध्ये तुमच्या सगळ्या गायी, आता माझ्या मित्रांनी हे पण सांगितलेलं होतं, मी मुद्दे सुद्धा सांगतोय की दूध नंतर कमी होतं, गाभण राहत नाही. गाभण राहत नाही तर मी तुम्हाला त्याची कारणही सांगितले. अशा पद्धतीने तिला मिनरल मिक्सचर, कॅल्शियम वेळेवर द्या, ती गाभण का नाही राहणार, गाभण 100% राहत असते. मग त्याच्यानंतर आता त्यांचा दुसरा एक मुद्दा असा होता की त्यांनी असं सांगितलंय की ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला आल्यानंतर पस्तावा येईल. का पस्तावा येईल? सर्वात महत्वाचा मुद्दा मित्रांनो, चुकीचं मार्गदर्शन, चुकीचा संदेश या गोष्टीचा मी 100% निषेध करतो. तुमच्या गोठ्यात जर 10 गायी असतील तेव्हा तुमचं साधारणतः एका गाईला 5 लिटर रास पकडली, त्याच्यामध्ये तुमच्या 5 ताज्या आहेत आणि 5 ज्या आहेत त्याच्यामध्ये 3 तुमच्या गाभण आहे आणि 2 प्रोसेसमध्ये आहेत, ट्यूब देण्याच्या प्रोसेसमध्ये. अशी जरी तुमची सायकल चालू असेल मित्रांनो, तरी तुमचं हमीचं दूध आहे 50 लिटर कुठं गेलेलं नाही मित्रांनो. मग 50 लिटर हे तुमचं काय झालं, हे तुमचं हमीचं दूध झालं. आणि 50च्या पुढे तुमचं प्लस मायनस, प्लस मायनस कोणतं, मग यांच्यामधल्या ज्या बाकीच्या ज्या गायी आहेत ह्या पुढे कमी होत राहतील आणि ह्या ज्या आहेत यांच्यातल्या काही ज्या गाभण झालेल्या असतील ह्या परत अजून झालेल्या असतील. म्हणजे एकंदरीत मित्रांनो, ही जशी सकाळ होते तशी संध्याकाळ होते, संध्याकाळ झाली म्हणजे पहाट होते, ही जशी सायकल आहे अशीच या बाबतीत अशीच आहे सायकल मित्रांनो. फक्त याच्यावर मेहनत काय आहे मित्रांनो, तुमच्या गोठ्यामध्ये तुम्ही कोणतं ब्रीड आणताय, त्याच्यानंतर तुम्ही गायची जात सर्वात मेन म्हणजे कोणती जातीची तुम्ही गाय आणतायत, किती पर्सेंटेजची गाय आणतायत, त्याच्यानंतर तुम्ही त्यांना चारा व्यवस्थापन, चारा कोणता देतायत, प्रोटीनयुक्त चारा द्या, त्याच्यानंतर तुमचा हिरवा चारा द्या, सुका चारा द्या, तुमच्याकडे जो चारा असेल तो व्यवस्थापन, दिवसाला तुम्ही किती, आता काही मित्रांनी मी अक्षरशः काही गोट्यांवर असं सुद्धा पाहिलेलं आहे मित्रांनो की सकाळी एक कॅरेट टाकतात आणि संध्याकाळी मध्ये पाहायला सुद्धा जात नाही. मग अशा पद्धतीने तुम्ही त्या गायींना दोष देऊ नका किंवा गायींना त्याचा संदेश असा मित्रांपर्यंत पोहोचू नका, जेणेकरून जे नवीन तरुण मित्र जे माझ्या आपल्या या व्यवसाय दूध व्यवसायामध्ये येण्याचा प्रयत्न करत असतील त्यांचा कॉन्फिडन्स तुम्ही डाऊन करण्याचा प्रयत्न करत नका जो मित्रांनो. एवढंच सांगावं असं वाटतंय. म्हणून मी आज माझा उद्देश हाच होता आज व्हिडिओ तयार करण्यामागचा, की बाहेरही आज ग्रॅज्युएट होऊन MSc BSc होऊन मुलं क्वालिफिकेशन घेऊन साईडला पडलेले आहेत. बरं, अशी परिस्थिती तयार झालेली आहे की घरी शेतीमधूनही त्यांचं पूर्णपणे हे निघून गेलेलं असतं, कधी कामाचा अनुभव नसतो, कुठला व्यवसायाचा अनुभव नसतो, त्याही क्षेत्रातून ते वंचित झालेले आहेत आणि इकडे नोकऱ्या नाही, बेकारीची संख्या खूप वाढलेली आहे. मग जर दुग्ध व्यवसायामध्ये येत असतील तर त्याच्यामध्ये वाईट काहीच नाहीये. याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू नका मित्रांनो. अतिशय टेक्निकल पद्धतीने तुम्ही ते म्हणतात ना, तुमच्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग नुसार तुम्ही हा व्यवसाय करू शकता मित्रांनो.
याच्याकडे गावठी म्हणून तुम्ही पहिले सर्वात मेन महत्वाचं तर गावठी म्हणून कधी पाहू नका. याच्यामध्ये तुम्ही प्रोफेशनली पद्धतीने सुद्धा जाऊ शकता, प्रोफेशनली पद्धतीने करा, काही प्रॉब्लेम नाही. बस याचा मागचा माझा उद्देश हाच होता मित्रांनो, की आज जी मी व्हिडिओ पाहिली की त्या व्हिडिओमध्ये सपशेल पूर्णपणे ह्या रील्स व्हायरल होत आहेत बुवा आणि ह्या चुकीच्या आहेत हे जे सांगण्यात आलेलं होतं हे मला खोडून लावण्यासाठी म्हणून मी हा आज व्हिडिओ बनवलेला आहे आणि आज तुमच्या समोर आलेलो आहे मित्रांनो. तर हा माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्याला कुठल्या काही असंख्य काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर मित्रांनो खालील दिलेल्या स्क्रीनवर जो माझा नंबर आहे त्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला 100% तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि तुम्हाला 100% उत्तेजित आणि प्रेरणा देण्याचा प्रयत्न राहील माझा मित्रांनो. पण हा व्यवसाय तुम्ही 100% करा मित्रांनो. धन्यवाद.